City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात अलीकडच्या काळामध्ये चोरी, घरफोडी, दरोडे, लुटमार या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. काल एकाच रात्रीत मध्यरात्री पहाटेच्या सुमारास दोन ठिकाणी धाडसी चोरी केल्याची घटना घडली आहे. खामगाव तालुक्याच्या आंबेटाकळी येथील कापड दुकानाचे शटर गॅस कटरने कापून जवळपास 15 लाख रुपयांचे रेडीमेड कापड चोरी करण्यात आले आहे. सोबतच चोरट्यांनी सीसीटीव्हीचा डीव्हीआर, एलईडी हे देखील सोबत घेऊन गेले आहेत. अटाळे येथील बुलढाणा अर्बन पतसंस्थेची शाखा देखील फोडली आणि विहीगाव येथील एका घरात देखील चोरी झाल्याची माहिती मिळत आहे. यामधून किती रक्कम चोरी गेली याची माहिती अद्याप मिळालेली नाही. दोन्ही ठिकाणी पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा करत आहेत. जिल्ह्यात वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.